अ, मी माझं नाव शिवशंकर महाराज डेरला असं आहे आणि माझ्या गावामध्ये या श्रीमद भागवत कथेमध्ये रुक्मिणी स्वयंवर या कार्यक्रमामध्ये दोन विवाह सोहळे संपन्न झालेले आहेत आणि या दोन विवाह सोहळ्यामध्ये अ, अतिशय उत्साहात, अतिशय आनंदात या ठिकाणी पार पडलेले आहेत. आणि भागवतकार हरिभक्त पारायण अ, दीपक गुरु ढोणी पांगरा यांच्या मधुरवाणीतून या ठिकाणी झालेली आहे. आणि सगळ्या गावकरी मंडळींनी असा एक गेल्या वर्षी संकल्प केला होता की बाबा आपल्या श्रीमद भागवत कथेमध्ये कोण्या ना कोण्यातरी अ, गरीब असतील, कोणते असतील, यांचं एक अ, विवाह सोहळा संपन्न व्हावा की जेणेकरून एक अ, पुढील वाटचालीला पुढील दिशा धार्मिक अ, वृत्ती या ठिकाणी निर्माण व्हावी. लोक डीजेच्या तालावर नाचतात, अ, नाना प्रकारच्या याच्यावर नाचतात, विवाह सोहळे संपन्न होतात. परंतु माझ्या गावामध्ये असा एक कार्यक्रम संपन्न झाला की खरंच ते धार्मिक पद्धतीने या ठिकाणी विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. तरी मी माझ्या गावकऱ्यांचे आणि महाराज परिसरात अ, जे काही या विवाह सोहळ्याला आलेले आहेत सगळे परिसरातील अ, मंडळी असतील, बाहेरगावचे जे काही मंडळी असतील, यांना मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि तुम्ही पण या ठिकाणी न्यूज चॅनलवाले आलात, अ, यांचं तुमचं सुद्धा असणार मी मना माझ्या मनापासून असणार तुम्हाला पण धन्यवाद देतो. याची कल्पना अ, याच्यावर सुचली की या याच्यामुळं अ, लोकांचं मन परिवर्तन होतो आणि सगळे लोक काय असतील ते धार्मिक वृत्तीकडे वळल्या जातील. का तर आपण पाहतोत ना, लग्न म्हणजे एक पैसे असतील, अ, दारू आपला नाना प्रकारचे व्यसन करतात, डीजेच्या तालावर सगळं नाचतात, सगळ्या काही गोष्टी असणाऱ्या त्या ठिकाणी होतात. मग हे कुठंतरी बंद झालं पाहिजेत आपल्या समाजामध्ये आणि आपल्या समाजाचा काहीतरी अ, चार पैसे वाचले पाहिजेत आणि जेणेकरून अ, वृत्ती लोकांची काहीतरी प्र वृत्ती बदलली पाहिजेत. या उद्दिष्टाने हा असणारा विवाह सोहळा, हा असणारा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा संकल्प आम्हाला सुचला, म्हणून आमच्या गावकऱ्यांनी एक होऊन हा विवाह सोहळा असेल या याच्यामध्ये घेण्याचा असणार ठरवलेला आहे.